सेवेवर पूर्ण पेन्शन मिळणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्यात आली आहे. नवीन नियमांनुसार आता UPS अंतर्गत 20 वर्षांच्या सेवेवरही पूर्ण पेन्शन मिळणार आहे. पूर्वी ही मर्यादा 25 वर्ष इतकी होती. तसंच UPS निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनशिवाय इतर अनेक सुविधा मिळतील. एखादा कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाला किंवा कोणत्याही कारणानं मृत्यू पावला तर मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला CCS pension नियम किंवा UPS नियमानुसार पर्याय निवडण्याचा अधिकार असेल आणि यामुळे कुटुंबाला सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल. UPS अंतर्गत 20 वर्षांच्या सेवेवर पूर्ण पेन्शन मिळेल. UPS निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक सुविधा मिळतील. कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाल्यास या सुविधांचा लाभही मिळेल. कुटुंबाला CCS UPS pension नियम पर्याय निवडण्याचा अधिकार आहे. कुटुंबालाही सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल.